नाना टेन्शन मध्ये आहे.
पोलिसांनी माहिती दिलं काय नाही.
नाना टेन्शन मध्ये आहे. सगळ्या टेन्शन, कारण पोलीस काका आपल्या सोबत. आपल्याला दिल्ली हिंडायची, अख्खी दिल्ली हिंड. आता तुम्ही म्हणता ना ड्रेस कोडचा काय विषय, आता ही सगळी गोष्ट तुम्हाला आपले नाना सांगतील.
सेवा द्यायची आपल्याला 2 दिवस.
तर पब्लिक, आज आहे आपल्या ड्युटीचा दुसरा दिवस. पब्लिक, आता आपण चालवलं दिल्लीला. आपली गाडी बिडी भरलेली मस्त पैकी. नाना टेन्शन मध्ये आहे.
पोलिसांनी माहिती दिलं काय नाही.
नाना टेन्शन मध्ये आहे. सगळ्या टेन्शन, कारण पोलीस काका आपल्या सोबत. विषय काय नाही, त्यांना रस्ता विचारायचा चाललोय फक्त, बस आपल्या सोडवायचा. आपली पोच वरती आहे ना. नाही ना, नानाचे खास फॅन आहे ते.
माझे फॅन म्हणून पुढे बसाल माझ्या जागी.
काय काही विषय नाही. शेवटी नानाचे फॅन बोलाय कुठे राजस्थान मध्ये.
राजस्थान मध्ये
धानक्याकडे डायरेक्ट नाटकोळा. आपला रस्ता माहिती हाय लेवल, हाय लेवल डायरेक्ट.
हाय लेवल आहे, हाय लेवल आहे,
आपला रस्ता माहिती नाही, आपला रस्ता दाखवायसाठी डायरेक्ट पुरे डायरेक्ट दोघं जण आलेले. फुल टाईट सिक्युरिटी आहे.
हाय लेवल रेवनची हाय लेवल.
पब्लिक, आता आपण दिल्लीला जायच्या आधी आता आपण थांबलो होतो श्री बालाजी मंदिर सालासर धाम मध्ये दर्शनासाठी.
लांब.
आमचे माणूस लांब राहिले होते. कुठं राहिले शेठ तुम्ही? तर गंध बिन लावून टिळा विळा लावून आले माहिती का?
मंदिर आतमध्ये तुम्ही नव्हते गेले?
हा, गेलतो. नाना इकडे फोन बिन चालू आहे. आता आमचं दर्शन बिर्शन मस्त पैकी झालेलं आहे. पोहोचलेलो फायनली आता दिल्लीमध्ये. रात्री आपल्याला यायला टाइम झाला होता, 4-4:30 वाजले होते. पण काय विषय नाही. आता तुम्ही म्हणता ना ड्रेस कोडचा काय विषय, आता ही सगळी गोष्ट तुम्हाला आपले नाना सांगतील. नाना, काय विषय हा?
आम्ही आलेलो आहे सावन कृपा मिशन सिक्युरिटी गार्डसाठी, इथं सेवा करण्यासाठी त्यांची. तेव्हा आम्हाला दिलेली त्यांनी सिक्युरिटीची सेवा.
हा, किती दिवस दिलेले?
2 दिवस.
2 दिवस. आता आम्ही 2 दिवस सिक्युरिटी म्हणून सेवा करणार आहे बाबा. असं विषय. अजून काय बाकी आहे?
बाकी काय नाही, सेवा द्यायची आपल्याला 2 दिवस. मग पुढचं सांगू आपण.
बस असं. त्याच्यानंतर आपण पुढे अजून बरेचसे स्पॉट बीट हिंडणार आहे, अजून काही करणार आहे. आता तिथे गेलं तुम्हाला लागतो कसे कसे प्रोसेस आहे. दुसऱ्या सगळे आपले गायडन्स करणार आहे सगळे. कसं कसं पुढे स्वतः संचालन कसं राहणार आहे?
तिथून आता आपल्याला कुठं ड्युटी भेटेल ते कळल.
हा हा
ड्युटी भेटल्यानंतर मग जो स्पॉट दिला त्या स्पॉटला जायचं ड्युटीला.
हा, असं. आता इथं आम्ही थांबलो रात्री 12 वेळ. इथं सगळी सोय मस्त पाहिजे, सगळ्यांना जेवण बिवणं सगळं. इकडं आपल्या महाराष्ट्रापेक्षा एक गोष्ट भारी आहे, इकडे सगळ्यात जास्त स्वच्छता आहे इकडे. आपल्या महाराष्ट्रात पाहिलं इकडे तिकडे कचरा बिचरा करत्या. आता इथे एवढे लोक आहे, पण इकडे तुम्हाला कचरा बिचरा कुठं दिसणार नाही. एवढी स्वच्छता आहे इथं मस्त पाहिजे. आधी इथं मस्त इथं आपले नाव बिव नोंदवले, त्यानंतर आपल्या इकडे फोटो बिटो काढणार आणि आपल्या नंतर ड्युटी पाठवणार. दिवस आपण मस्त ड्युटी ड्युटी करणार आणि संध्याकाळी परत इथंच येणार आहे. आता ड्युटी काय करणार इकडे ते पुढे तुम्हाला सगळं सांगतो. तो बोलतो तुम्ही व्हिडिओ शेवट होत पहा. तर पब्लिक, आज आहे आपल्या ड्युटीचा दुसरा दिवस आणि आज आपली ड्युटी ना इथं आश्रम काय आपल्या इथं ना ना
कृपाल बागला आहे आज.
आज ना हा इथं संध्याकाळी मस्त पैकी सत्संग बिक्सन होतं रात्रीचं. हे बाई इकडे एवढं मोठं सत्संग आहे, अख्खा एरिया आहे पूर्ण पार. आणि आज आमची ड्युटी ह्या गेटवर लागलेली आहे. आपले नाना या साईडने थांबलेले आहे आणि दुसरे नंबर इकडून थांबलेले. सगळे नंबर आज इथले इथं पांगून पांगून मस्त पैकी. नाना, काल ड्युटी कुठे होती आपली?
कृपाल आश्रमला.
हा, काल कृपाल आश्रमला होते आणि आज कृपाल बागला आहे. आणि कृपाल आश्रमला कोण कोण राहते ते काय विषय ते सांग.
तिथं बाबाजींचं महाराजींचं जुनं घर आहे.
हा, अजून काय?
हे नवीन नवीन आता आश्रम तयार झाला.
हा, आणि आता इथं संध्याकाळी मस्तपैकी सत्संग बिक्सन होतं अर्धा पाऊण तासाचं. आज ते रात्री आलो होतो, पण आता रात्री आपला मोबाईल रिचार्ज झाला, त्याच्यामुळे एवढं व्हिडिओ काढला नाही काल. आणि काल आश्रमात सुद्धा आपल्या व्हिडिओ काढा परवानगी नव्हती, पण त्याच्यामुळं काढला नाही. पण आता पार्ट 2 त्याच्यात ॲड करून देतो मस्त पैकी. आज इथं तुम्हाला दाखवतो सगळी सोय बी काय इथं एकदम एवढं खतरनाक नियोजन ना आडमाप. आज आपले दुसरा दिवस नाही, आपल्या आज ड्युटी संपणार आहे, त्याच्यानंतर आपण उद्या जाणार आहे फिरायला. उद्या स्पॉट कोणते कोणते ना आणा दिल्लीतले?
4-5 स्पॉट आहे ते आता ते.
हा, व्हिडिओ डायरेक्ट व्हिडिओ सांगू आता.
व्हिडिओ सांगू तुम्हाला direct.
हा, पूर्ण व्हिडिओ टाकू आपण मस्त आहे, खतरनाक एकदम लोकेशन खतरनाक खतरनाक. पब्लिक आता थोडा मस्त आहे, चहा बीचा टाइम झाला, चहा बी पितोय आणि त्यानंतर मग तुम्हाला इथं थोड्या वेळाने सत्संग बिक्संग चालू आणि संध्याकाळी सगळं प्रॉपर दाखवतो. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवट तर पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पब्लिक आता पहा असं काय प्रकारे इथं सत्संग बिक्सन होतं, इथं पब्लिक बसलेले, त्या साईडला महाराज बसते इथं वरती. आणि आता सध्या स्क्रीन लावेले सगळ्यांसाठी इथं मस्त इकडं सगळ्यांना जेवण खाण्यासाठी सगळी सोय बी करेल मस्त. पब्लिक अशा काय प्रकारे इथं आता वातावरण या साईडने असं आहे, पुढं महाराज सत्संग बिक्संग करते. आता तुम्हाला दाखवतो इकडं जेवणा बिवणाची सोय बी कशी राहते. त्या साईडला सगळ्यांना पाण्याची सोय बी करायला, फिल्टर पाणी सगळं टोटली. इकडं प्रत्येकाच्या डोळ्याचे ऑपरेशन बिपरेशन सगळं सगळे केले जाते इथं. प्रत्येक आजाराचा इलाज केला जातो इथं. सगळ्यांना मस्त जेवणाची सोय ते केलेली. इथं टोकन काढायला लागते, टोकन काढायचे आणि इकडे तुम्हाला जे लागेल ते घेऊ शकता खायला सगळं. सगळ्या तुम्ही काय जे घेऊन यायचं ना खायला, त्यासाठी तुम्हाला टेबल बिबल आहे सगळे बसायला तुम्हाला इथं बरेचसे ठिकाणी. आता आता थोड्या वेळात अजून टेबल बिबल लागते का हो ना?
ज्याने यायचं त्याच्या पद्धतीने जेवून जायचं, बसायचं, पुन्हा यायचं, जेवायचं, जसं लागेल तसं.
हा, टोकन सिस्टम इथं टोकन घ्यायचं, आपल्याला जे लागेल ते. आता तुम्हाला दाखवतो इथं काय काय भेटतं सगळं. सगळ्यांसाठी प्रत्येक गोष्टी बनवून राहिल्या इकडं. इकडं असं प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या बनतात, रोज नवीन नवीन पदार्थ बनते. इकडं चहा सिस्टम आहे आणि इकडं आता ब्रेड पकडून ते बनवून राहिले. पब्लिक आपण आलेलो आहे आता मस्त पैकी जेवण बिवण करायला. हे राजमा चावल घेतले आपण इथं, सगळे मस्त जेवण बिवण करते. त्यांना जेवण झालं का तुमचं?
आमचं जेवण झालं.
नाना आपल्या आधीच आले होते, जेवण बिवण केले ना आणि मस्त पैकी. आता आपण जेवण बिवण करून त्यानंतर मग दाखवतो तुम्हाला पुढं काय काय गोष्टी होत्या. पब्लिक आता 6 वाजले, आपले सगळ्यांचे ड्युटी बिवटी संपलेले, आपले सगळे मेंबर आता इथं मस्त पैकी जमलेले, शर्ट बिर्ट घेतलेले ना आणि त्यांनी आता प्रत्येकाला एक एकाने त्या मस्त आहे सगळ्यांनी शर्ट बिर्ट घेतले. आपले तिकडे माणसं शर्ट घेऊन राहिले. आता मग ड्युटी बिवटी सगळी संपली, आता रूमवर जायचं, फ्रेश बिश व्हायचं. उद्या आपल्याला दिल्ली हिंडायची, अख्खी दिल्ली हिंडणार आहे.